नमस्कार मित्रांनो, सध्या आपण शेतात आलेलो आहे. शेतात सध्या मक्याला पाणी देण्यासाठी चालू आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्रात सोलापूरला, सोलापूरातील सांगोला तालुका येथे पाऊस अजून मे महिने मे महिन्यामध्ये आलेला पाऊस, त्यानंतर पावसाने आता दांडी मारलेली आहे. त्यामुळे आता पिकाला पाणी देणे चालू आहे. जेव्हा प्रथमतः पाऊस झाला होता तेव्हा आपण सर्व पेरणी करून घेतली होती, मका टाकल्या होत्या, बाजरी टाकली होती, सर्व पेरणी करून घेतली होती. परंतु आता पाऊस पडेना झालेला आहे, आता वारं सुटलेलं आहे. आपण थेट माळरानावरती आहे, त्यामुळे थोडा आवाजात ही वारा ऐकू येत असेल. आपण पाहू शकता इथं सर्व माळरान आहे आणि एकदम चकाकीचं इथे वारं सुरू आहे. तर आपण कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तिकडे पाऊस कसा आहे आपण कमेंट सेक्शनमधून सांगू शकता. आणि लाईव्हवरती आपण नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेती आणि सरकारी योजना याविषयी या चॅनलवर आपण माहिती पाहत असतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं फुटलं बघा पाणी काय असं आहे मित्रांनो. इथं जेव्हा पेरले होतं, मका टाकले होतं तेव्हा पाऊस आला होता, त्यामुळे इथं सारं वडण्यास काय आम्हाला जमलं नाही. त्यामुळे आता पायपा टाकूनच भिजवायला लागते बघा. असला विषय झालेला आहे इथं. तर लाईक करा आणि पण कोणत्या जिल्ह्यातून आम्हाला लाईव्ह पाहत आहात आणि तिकडे पावसाची परिस्थिती कशी आहे हे आपण कमेंट सेक्शनद्वारेच आम्हाला सांगू शकता. आणि लाईव्ह स्ट्रीमवर आलेला असाल तर लाईव्ह स्ट्रीमला डबल टॅप करून लाईक करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी योजना आपणास वेळ असते.
डबल टॅप करून आपण आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या जिल्ह्यातून आम्हाला पाहत आहात कमेंट सेक्शनद्वारे सांगा. आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस कसा आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये पेरणी झालेली आहे की नाही, तेही आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे आपण कळवू शकता. पाणी द्यायला चालू आहे. बघू शकता आपली इथं सव्वा एकर मका आहे. खाली बाबळी दिसते तिथपर्यंत आपली मका आहे. खाली इनलाईन केलेली आहे आणि याला पाट्याने म्हणजे पाईपाने पाणी सोडण्यास सुरू आहे. तर लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता आपण ते शेजारीचा रस्ता आहे, इथून इथून मका सुरुवात होते आणि खाली आपणास जोपर्यंत मका दिसते तिथपर्यंत आपले रान आहे आणि सर्व मका आपण केलेले आहे. कारण इकडे माळरान असल्यामुळे ऊस, त्यामुळे जास्त पाणी टिकत नाही. ऊस लावणे, ऊसाला पाणी परत कमी पडते, त्यामुळे मक्याचे पीक आपण घेतो. आणि या याआधी ते डाळिंब होते, परंतु ह्या दोन तीन वर्षामध्ये डाळिंबावर देखील मररोग आलेला आहे, त्यामुळे डाळिंब देखील डबल टॅप करून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वारं खूप वारं. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात कोणीतरी कमेंट करा. सध्या कोकणाकडे, विदर्भाकडे सध्या पाऊस सुरू आहे. सोलापूर जिल्ह्याला गेली पंधरा दिवस फक्त वारं आहे. इकडे पावसाचा एक झडसुद्धा पावसाची आलेली नाही. त्यामुळे आता सर्व मका, बाजरी यांना पाणी द्यावे लागत आहे. त्यामुळे एक पाऊस होणे आता गरजेचे आहे. रोज हवामान अंदाज आपल्या सोलापूरला काही पाऊस पडेना झालेला आहे.
डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. आपणास काही अडचण असेल तर आपण कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. हा पहा मकेचा व्ह्यू कसा दिसत आहे. वारे छान झुळूक सुटलेली आहे वाऱ्याची, एक पाहू शकता. डबल टॅप करून लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर सर्व सरकारी योजना, शेतीविषयी आपण माहिती देत असतो. कुठे शेतात काही काम चालू असेल तर आपण लाईव्ह देखील घेत असतो. सर्व शेतकरी लाडकी बहीण योजनेचा योजनेबद्दल माहिती, सरकारी ज्या योजना आहेत, पी एम किसानचा हप्ता असेल, काहीही असो, आपण या चॅनलवरती आपण आपल्या शेतकरी मित्रांना देत असतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रालाच आपण सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. आपण कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तेथे पाऊस कसा आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे का, आपल्या तालुक्यामध्ये पाऊस आहे का आणि आपल्या शेतात कोणती पिके आहेत आणि सध्या आता त्याची परिस्थिती कशी आहे आपण सांगू शकता. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डबल टॅप करून आपण लाईव्ह स्ट्रीमला लाईक करू शकता आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करू शकता. कशी आहे आमची मका, काही सांगत नाही आपण कमेंटमध्ये, सांगा ना कमेंट भाऊ, करा ना. सव्वा एकर मका आहे, सव्वा एकर. काय करायचं शेतकरी. तर आपण कोणत्या जिल्ह्यामधून आमच्याशी जोडलेला आहात आपण कमेंट सेक्शनद्वारे सांगू शकता. पावसाचा काही ठाऊक ठिकाणा नाही मित्रांनो. अजून पाऊस किती दिवस लांबणीवर जातो. या आठवड्यामध्ये एका पावसाची सर्व शेतकऱ्यांना गरज आहे, नाहीतर आलेली धान्य दुबार पेरणीयोग्य होतील, परत पेरावे लागतील, जळून जातील. थोडे थोडे पाणी, ज्याला पाणी आहे ते पाणी देतील, परंतु ज्याच्याकडे काही पाण्याचे स्रोत नाहीत त्यांचे अवघड असणार आहे.
तर डबल क्लिक करून लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती सर्व सरकारी योजना माहिती, लाडकी बहीण योजनेबद्दल अपडेट सर्व आपण या चॅनलवरती देत असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या पावसाची परिस्थिती काय आहे? आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात? लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणी बोलना झालेले आहे. माझा आवाजच तुम्हाला ऐकू येत नाही काही. खूप वारे सुटलेलं आहे आता, त्यामुळे मी खाली बसतो. आपण कोणत्या जिल्ह्यामधून आहात?